मित्रांनो, चला आजचं मार्केट बघूया. आज बघू शकता सेन्सेक्स हा जवळपास दीड टक्का पडलेला आहे, एक पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के, अकराशे नव्वद अंकाची घसरण आहे सेन्सेक्समध्ये. परंतु आपण पाहिलं असेल निफ्टी फिफ्टी दीड टक्का पडला, तीनशे साठ अंकाची घसरण, परंतु आपला पोर्टफोलिओ एवढा पडला नाही. मागच्या दीड दोन महिन्यामध्ये सेन्सेक्स आणि निफ्टी कमी पडला, point two five point two point one असा जरी पडला तर पोर्टफोलिओ जास्त पडायचा, एक दीड टक्का पोर्टफोलिओ पडायचा. तर आता ते उलटं झालेलं आहे. सेन्सेक्स आज जास्त पडला पण पोर्टफोलिओ तेवढा पडलेला नाही. आणि निफ्टी फिफ्टीचा चार्ट जर आपण पाहिला तर तोही सपोर्ट जवळून वर जाण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून ह्या घसरणीमध्ये ज्यांनी धैर्यानं गुंतवणूक केलेली आहे, न घाबरता गुंतवणूक केलेली आहे, त्याचा पैसा निश्चित बनणार आहे. परंतु मार्केट पडत असताना आपण पाहिलं की रोज एक दिवस आज तरी मार्केट वर जाईल असं वाटायचं, पण दुसऱ्या दिवशी पुन्हा अजून मार्केट तेवढ्याच जोरदार खाली पडायचं. आपली आपला पोर्टफोलिओ जो आहे तो पूर्ण पोर्टफोलिओ मार्केट निफ्टी फिफ्टी आणि सेन्सेक्स दोन्हीही जवळपास दहा टक्के घसरलेत. परंतु आपला पोर्टफोलिओ तुम्ही पाहिला असेल, तुमचाही पोर्टफोलिओ तुम्ही मॅच करून बघू शकता, तो पंचवीस ते तीस टक्के पडलेला आहे. कारण माझा पोर्टफोलिओ पंचवीस तीस टक्के घसरलेला आहे, तुमचा पोर्टफोलिओ तेवढाच जवळपास घसरला असेल. कारण ऑल टाईम हायच्या जवळ ज्यावेळेस मार्केट होतं त्यावेळेस पोर्टफोलिओची किंमत जी होती, जे प्लस होतं, त्याच्यातून पंचवीस तीस टक्के पैसे हे मायनस झालेले आहेत. आता माझा पोर्टफोलिओ सध्या प्लस आहे, परंतु ज्याचा पोर्टफोलिओ थोडासाच प्लस होता त्यांचा पोर्टफोलिओ पोलिओ मायनसमध्ये गेलेला असेल. परंतु सांगायचं एकच की ह्या घसरणीमध्ये ज्यांनी पैशाला कामाला लावलं त्याचा पैसा निश्चित बनणार आहे. कारण आपण जी मेहनत करत आहोत त्या मेहनतीतून जो पैसा वाचवलेला आहे तो पैसा आपण पैशासाठी काम करतोय, आता पैशाला कामाला लावायची वेळ आहे. म्हणून शेअर बाजारात पैसा जर लावला तर निश्चित आपल्या पिढ्यानं पिढ्या श्रीमंत होऊ शकतात. धीरानं संयमानं आपण टिकून राहिलो तर आपणही पैसे बनवू शकतो. सेन्सेक्स बघू शकता दीड टक्का पडला आहे, अकराशे नव्वद अंकाची घसरण आहे. निफ्टी फिफ्टी हे तीनशे साठ अंकानं पडलेला आहे. निफ्टी बँक तीनशे चौऱ्याण्णव अंकानं पडलेला आहे, पॉईंट शहात्तर टक्के. स्मॉल कॅप आणि मिड कॅप एवढे पडले नाहीत. मिड कॅप बघू शकता पॉईंट झिरो पाच टक्के, अठ्ठावीस अंकाची वाढच मिड कॅपमध्ये आपण इथं बघू शकतो. सेन्सेक्स अकराशे नव्वद अंकांनी घसरला. निफ्टी तेवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली बंद झालेला आहे. I T शेअरमध्ये भारी विक्रीमुळे अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये मोठी घसरण झाली. सेन्सेक्स अकराशे नव्वद अंकांनी घसरला. अमेरिकेचे अध्यक्ष नवनिर्वाचित डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धमक्या आणि व्याजदर कपातीच्या अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदार गुंतवणूकदाराची भावना कमकुवत राहिली.
इथं बघू शकता, शेअर बाजार अचानक का कोसळला? ही बातमी ज्यावेळेस लिहिली गेली त्यावेळेस नऊशे पन्नास अंकाची घसरण होती. जाणून घ्या चार मोठी कारणे. आज घसरणीची चार कारणे यांनी दिलेली आहेत, बघूया आपण. गुरुवार अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी शेअर बाजार झपाट्याने घसरला, नऊशे पन्नास अंकांनी खाली गेला आहे. सुमारे निफ्टी सुमारे एक टक्क्यांनी घसरला आहे, चोवीस हजार पन्नासच्या खाली गेला आहे. ही घसरण I T आणि वाहन कंपन्याच्या शेअरमुळे झाली. बातमी लिहितेवेळी हा सेन्सेक्स आणि निफ्टी तेवढा पडला नव्हता म्हणून ते अंक दिलेले आहेत. सकाळी अकरा पंचवीस अकरा पंचवीस म्हणजे बाराशे आसपास ही बातमी लिहिल्या गेलेली आहे. बी एस ई सेन्सेक्स सातशे सदुसष्ट अंकांनी घसरून एकोणऐंशी हजार चारशे सहासष्ट वर व्यवहार करत होता, तर निफ्टी दोनशे सव्वीस अंकांनी घसरून चोवीस हजार अठ्ठेचाळीसच्या पातळीवर आला. शेअर बाजारातील आजच्या घसरणीची चार मोठी कारणे कोणती आहेत आपण बघूया. पहिलं कारण आहे शेअर बाजारातील घसरणीचे सर्वात मोठे कारण अमेरिकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयात शुल्काशी संबंधित धमक्या असल्याचे मानले जात आहे. ट्रम्प यांनी वीस जानेवारी रोजी पदभार स्वीकारताच मेक्सिको, कॅनडा, चीनवर आयात शुल्क लागू करणार असल्याचे सांगितलेले आहे. म्हणजे ते ज्या वस्तू मागवत आहेत चीनमधून, कॅनडामधून किंवा मेक्सिकोमधून, त्याच्यावर आयात शुल्क आहे ते ते वाढवणार आहेत. या अंतर्गत मेक्सिको आणि कॅनडातून येणाऱ्या वस्तूवर पंचवीस टक्के शुल्क आकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर चीनमधून येणाऱ्या वस्तूवर पस्तीस टक्के शुल्क आकारण्यात येणार आहे. त्यामुळे संपूर्ण जागतिक बाजारातील भावना कमकुवत झाली आहे. आज अमेरिकेतून वस्तू किंवा सेवा निर्यात करणाऱ्या कंपन्याच्या शेअरमध्ये मोठी घसरण झाली. निफ्टी I T निर्देशांक दोन टक्क्याहून अधिक घसरलेला आहे. महागाई निर्देशांक, अमेरिकेचा जो महाद्या महागाई निर्देशांक आहे ऑक्टोबरमध्ये दोन पॉईंट आठ टक्क्यापर्यंत वाढला आहे. याशिवाय ट्रम्प यांनी आयात शुल्क लागू करण्याच्या घोषणेमुळे, म्हणजे आयात शुल्क जर लागू केले तर पहिलंच दोन पॉईंट आठ टक्के निर्देशांक महागाईचा निर्देशांक गेलेला आहे आणि आता आयात शुल्क लागू केलं तर येणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्याच्या त्याच्या किमती अजून वाढतील. म्हणजे काय होईल, नजीकच्या भविष्यात महागाईचा दर वाढण्याची भीती वाढली आहे. त्यामुळे व्याजदरात आणखी कपात करण्याबाबत अनिश्चित आहे आणि व्याजदर कपात करण्याबाबत काही सांगितलेलं नाही. तसेच डॉलर निर्देशांकातही वाढ होताना दिसून येत आहे. I T आणि अमेरिकन मार्केटवर लक्ष केंद्रित करणाऱ्या कंपन्यांसाठी हा एक धक्का आहे. जागतिक बाजारातील घसरणीमुळे आज शेअर बाजारात गुंतवणूकदाराचे मनोबल खचले आहे. जवळपास सर्व प्रमुख आशियाई देशांचे बाजार लाल रंगात व्यवहार करत होते. तैवान, हाँगकाँग, चीन, कोरियाचे बाजार आज दीड टक्क्यापर्यंत घसरले. याआधी बुधवारी अमेरिकन शेअर बाजारही घसरणीसह बंद झाले, म्हणून आपलाही बाजार आज पडलेला आहे. त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही, कारण पूर्ण जागतिक बाजार घसरलेले आहेत. त्याबरोबर संस परदेशी संस्थागत गुंतवणूकदार म्हणजे एफ आय आय या आठवड्याच्या पहिल्या दोन दिवसात चांगली खरेदी केली, परंतु आता ते पुन्हा एकदा वेट अँड वॉच मोडमध्ये गेले आहेत. बाजार विश्लेषकांनी सांगितले की एम एस सी आय निर्देशांकातील बदलामुळे विदेशी निष्क्रिय म्युच्युअल फंडांनी या आठवड्याच्या सुरुवातीला खरेदी केलेली आहे. त्याचबरोबर त्यांची म्हणजे एफ आय आयची पुनर पुनरागमनाची कोणतीही चिन्हे अद्याप दिसत नाहीत. डॉलर निर्देशांकातील वाढही ए एफ पी आय गुंतवणूकदारांना गुंतवणूक करण्यापासून रोखत आहे. कोणतीही मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी ट्रम्प यांची धोरणे आणि त्याचा जागतिक बाजारपेठेवर होणारा परिणाम पाहण्याची ते वाट पाहत आहेत. हे चार कारणं होती आज बाजार पडण्याचा. आता निफ्टी फिफ्टी बघूया. निफ्टी फिफ्टी जर पाहिलं आपण तर हा सपोर्ट वारंवार घेत निफ्टी वर जात आहे आणि सपोर्ट जवळूनच रिकव्हरी आलेली आहे. मागच्या दीड दोन महिन्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर हा विकली चार्ट आहे. मागच्या दीड दोन महिन्यामध्ये हे जवळपास सात आठ कॅन्डल लागलेले आहेत आणि त्या दोन महिन्यात शेअर बाजार हा त्याच्या रेजिस्टन्स जवळून झपाट्याने खाली आलेला आहे आणि आता तिथं सपोर्ट घेऊन तो वर निघतोय. तेवीस हजार नऊशे चौदावर आता सध्या निफ्टी ट्रेड करत आहे. इथून पुन्हा वर जाण्याचे चान्सेस आहेत. जवळपास तो अठ्ठावीस हजाराच्या आसपास इथं जाऊ शकतो. तर तेवढा जर वर गेला तर बाजार अजून खूप आपला पैसा हा बाजारामध्ये चांगला वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. पुढे बघूया. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे बजाज हाऊसिंग फायनान्स. ही जेव्हा लिस्ट झाली त्यावेळेस बऱ्याच लोकांना मी सांगितलं होतं की कंपनी दीडशेच्या खाली येऊ द्या, त्याच्यानंतरच हळूहळू थोडी गुंतवणूक करा. आता कंपनी एकशे सदोतीसवर आहे. आज साडेतीन टक्क्याच्या वर वाढ झालेली आपण इथं बघू शकतो. ह्या कंपनीचं मार्केट कॅप एक लाख चौदा हजार करोडचा आहे. पी जर पाहिला तर पासष्टचा पाहायला मिळतोय. आर ओ सी नऊ पॉईंट बेचाळीस, आर ओ ई पंधरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दहाची, सदोतीस पॉईंट सहाची प्रॉफिट ग्रोथ, अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आहे. हिचं नवीन लिस्ट झालेली आहे, त्यामुळे एकच क्वार्टर आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं आपण बघू सेल्स रेव्हेन्यू आपण म्हणू शकतो दोन हजार सहाशे सेहेचाळीस करोडचे रेव्हेन्यू आहेत मार्च दोन हजार वीसला, इथं बघू शकता. त्याच्यानंतर मार्च दोन हजार चोवीसला सात हजार सहाशे सतरा करोडचे झालेले आहेत. नेट प्रॉफिट बघू शकता चारशे एकवीस करोडचं नेट प्रॉफिट सतराशे एकतीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. त्यामुळे ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट तर चांगले आहेतच, बघू शकता इथं चांगले आहेत. आणि इथंही पैसा कंपनी आपल्याला चांगला बनवून देऊ शकते. कमीत कमी दहा पटाच्या पैशापेक्षा जास्त पैसा ही कंपनी निश्चित बनवणार आहे. कारण हिचे प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर तीन वर्षाची छप्पन टक्के आणि चालू वर्षामध्ये अडतीस टक्के आहे. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला इथं सी ए जी आर मिळायला पाहिजेत. त्यामुळं कंपनी निश्चितच आपला पैसा सव्वीस टक्क्यापेक्षा तर जास्त बनवणार आहे. म्हणजे ती तीस बनवील, बत्तीस बनवील, पस्तीस बनवील, चाळीस चाळीस बनवील. तर असा सी ए जी आर बनवला तर आपले पैसे दहा वर्षात दहा पटपेक्षा जास्त बनवणारी ही कंपनी आहे असं प्रॉफिटवरून दिसत आहे. रिझर्व्ह बघू शकता दहा हजार चारशे सत्तावन्न करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर स चौऱ्याहत्तर हजार चारशे पंच्याहत्तर करोडचं कर्ज आहे. हाऊसिंग फायनान्समधलं आहे, फायनान्स क्षेत्र असल्यामुळे हे आपण सोडून देऊ शकतो. इथं बघू शकता तुम्ही डाऊन ट्रेंड आहे.
हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स, हा रेजिस्टन्स म्हणून हा ही ट्रेंड लाईन जर ओढली तर इथं आता त्या ट्रेंड लाईनपेक्षा वर कंपनी आलेली आपण इथं बघू शकतो. आणि इथंही तुम्ही बघू शकता की कंपनी ज्या स्पीडनं पडत होती जास्त वर जात नव्हती, इथंही पडली, इथं जास्त वर गेली नाही, पण इथं जर पाहिली तर हा पूर्ण एक राऊंड हिनं कंप्लीट केलेला आहे इथला आणि बरोबर त्याच्या रेजिस्टन्स जवळूनच आज त्याची तो टच करून खाली आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता एकशे चाळीसच्या आसपास ही कंपनी इथं गेली होती, आजही इथं एकशे चाळीसच्या आसपासच त्या कंपनीचा रेजिस्टन्स आहे. तर दोन्ही जवळपास तिथपर्यंत जाऊन ही कंपनी आली, एकशे छत्तीसवर ट्रेड करत आहे. इथून कंपनी खाली येईल असं वाटत नाही, कंपनी इथून वर जाऊ शकते आणि हा एक you pattern company बनवू शकते. तरीही गुंतवणूक जर अजून केली नसेल तर पहिला हप्ता लावायला हरकत नाही. जर कंपनी इथून खाली आली तर आपल्याला पुन्हा दुसरा हप्ता लावायला संधी मिळू शकते. हे ब्रेकडाऊन झालं आणि पुन्हा खाली आली एकशे अठरा, एकशे दहा, एकशे शंभर अशापर्यंत आली तर आपण अजून दुसरा हप्ता लावू शकतो. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे रेड गेन ट्रायबल टेक्नॉलॉजी. सातशेवर जवळपास ही कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. I T क्षेत्रामधली ही कंपनी आहे, पॉईंट बारा टक्के आजही वाढलेली बघू शकतो. लीडिंग कंपनी असलेली ही आपल्याला पाहायला मिळते. मार्केट कॅप आठ हजार दोनशे सत्तर करोडचा आहे. स्मॉल कॅप कंपनी आहे. पी जर पाहिला तर चौवेचाळीसचा, आर ओ सी सतरा पॉईंट चार, आर ओ ई तेरा पॉईंट चार, फेस व्हॅल्यू एकची चौऱ्याऐंशी पॉईंट चारची प्रॉफिट ग्रोथ आणि अठ्ठेचाळीस पॉईंट दोनची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले तर एक वर्षाची ई पी एस आपण इथं बघू शकतो चांगले वाढलेले आहेत. एका वर्षामध्ये कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. आणि मिडियन पी जो आहे, मिडियन पी तर तुम्ही बघू शकता खाली मिडियन पी साठच्या जवळपास मिडियन पी आहे आणि कंपनी मिडियन पीच्या खाली मिळत आहे. मिडियन पी जर पाहिला तर इथं साठचा आहे आणि कंपनी मिडियन पीच्या खाली मिळते, म्हणजे खरेदीला काहीही हरकत नाही, कंपनी महाग नाही. मिडियन पीच्या आसपास जर कंपनी जरी खरेदी केली तर महाग नसते, परंतु मिडियन पीच्या खाली मिळते याचा अर्थ कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. अशा कंपनीत पैसा लावला पाहिजे. प्रॉफिट जर इथून पुढे वाढले तर कंपनी झपाट्यानं वाढू शकते आणि आपला पैसाही त्याच पद्धतीनं पटीमध्ये कंपनी पैसा बनवून देऊ शकते. त्यामुळे अशा कंपनीत पैसा लावला पाहिजे ज्याचे की प्रॉफिट वाढत आहेत आणि कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे. इथं बघू शकता सेल्स या कंपनीचे दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत दोनशे बासष्ट करोडचे, ते आता एक हजार पंचेचाळीस करोडपर्यंत आले. तर अकरा करोडचं प्रॉफिट ही एकशे अठ्ठ्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही एकदम चांगले पाहायला मिळत आहेत आणि इथंही तसाच पैसा कंपनी बनवणार आहे. फक्त आपल्याला ही कंपनी खरेदी करून पोर्टफोलिओमध्ये ठेवून वेळ द्यावा लागेल. वेळ दिला तर ही कंपनी निश्चित पैसा बनवू शकते, कारण हिचे प्रॉफिट ग्रोथ तुम्ही बघू शकता पाच वर्षाचा पंच्याहत्तर टक्के आहे आणि पाच वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा जास्त सी ए जी आर दिले तर आपला पैसाही किती बनेल तुम्ही बघू शकता. तीन वर्षामध्ये सत्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि चालू वर्षामध्ये चौऱ्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आहे. म्हणजे या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ तर नस मस्त एकदम जबरदस्त आहे. तर ह्या कंपनीत पैसा लावण्याची संधी आहे. कंपनी थोडी आता खाली आली होती, अजूनही संधी आहे, गेलेली नाही. इथं बघू शकता रिझर्व बघू शकता पंधराशे सेहेचाळीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज कंपनीनं सतरा करोडचंच घेतलेलं आहे. कंपनीवर कर्ज जास्त नाही. चार्ट जर बघितला तर कंपनी हा पूर्ण एक you pattern बनवून कंपनीनं हा इथं ब्रेकआउट दिला होता, पुन्हा तिथंच सपोर्ट घेतला, म्हणजे चार्ट तर एकदम चांगला आहे. त्याच्यानंतर कंपनी वर जायला लागली होती, परंतु मार्केट पडल्यामुळं कंपनी खाली जास्त आली नाही. मार्केट जरी पडलं तर कंपनी खाली जास्त आलं नाही. मागच्या दोन महिन्यामध्ये हा वीकली चार्ट आहे, या दोन महिन्यामध्ये कंपनी इथं बघू शकता खाली जास्त पडलेली नाही. सातशेच्या आसपास कंपनी सध्याही ट्रेड करत आहे. आज पॉईंट बारा टक्के वाढलेली आहे, म्हणजे जास्त वरही गेलेली नाही. अशा वेळेस कंपनी जर खरेदी केली तर आपलाही पैसा बनवू शकतो, कारण कंपनीला इथूनही अजून बराच ट्रॅव्हल वर करायचा आहे, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. तर बघू शकता या दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत. दोन्ही कंपन्या हळूहळू खरेदी करून आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा, निश्चितच ह्या कंपन्या चांगला पैसा बनवून देऊ शकतात. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.